राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षात जळगाव जिल्ह्याच्या दोन पालकमंत्र्यांसह काही माजी आमदारांनी प्रवेश केला. माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर, डॉक्टर सतीश पाटील यांच्यासोबत जामनेर तालुक्यातील जिल्हा बँकेचे संचालक नाना राजमल पाटील यांनी देखील अजित पवार यांच्यासोबत काम करण्याचा निर्णय घेतला आणि अजित पवार गटात पक्षप्रवेश केला. मुंबईत झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात शिवसेना उबाठाचे जामनेर तालुका प्रमुख ॲडव्होकेट ज्ञानेश्वर बोरसे यांनी अजित पवारांकडून गळ्यात राष्ट्रवादीचा रुमाल घालून घेतला. तसे पाहिले तर बोरसे हे पूर्वाश्रमीचे साहेबांच्या राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते होत. पण तत्कालीन पक्षांतर्गत गटबाजीला कंटाळून त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. बोरसे हे माजी खासदार ईश्वरलाल जैन यांचे कट्टर समर्थक मानले जातात. दोन अडीच वर्ष त्यांनी शिवसेनेत काम करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र म्हटले. नाना पाटील हे अजित पवारांच्या पक्षात जाणार याची तालुक्यात चर्चा होती, पण बोरसे जातील हे असे वाटत नव्हते. याबाबत कोणतीही चर्चा नव्हती. त्याबाबत थेट बोरसे यांनाच विचारले असता ते म्हणाले, तीन महिन्यापूर्वीच अजितदादांशी माझे बोलणे झाले होते. अजितदादा मला बोलले होते की तुम्हाला जामनेर सांभाळावे लागेल. आता असा प्रश्न आहे की दादांनी असं का म्हणावं की बोरसेंना जामनेर सांभाळावं लागेल? यामागे त्यांनी कोणता राजकीय संदेश दिला याची चर्चा आता रा तालुक्यातील राजकारणात सुरू झाली आहे. बोरसे हे युवा कार्यकर्ते आहेत. त्यांचा जनसंपर्क मोठा आहे. त्यांचा मराठा समाजात देखील मोठा दबदबा आहे. राजकीय कारकीर्द त्यांची चांगली आहे आणि त्याचबरोबर नाना राजमल पाटील हे जामनेर तालुक्याचे ज्येष्ठ नेते असलेले स्वर्गीय राजमल सर यांचे चिरंजीव आहेत. त्यांना सहकाराचा मोठा अनुभव आहे. बोरसे आणि नाना पाटील यांनी सहकारात अनेक पदे उपभोगली आहेत. त्यांच्या कार्याचा अजित पवार यांच्या पक्षाला फायदा होईल असे मानायला.